नमस्कार, इंडिया रिपोर्टमध्ये आपले स्वागत आहे. कायद्याच्या छत्राखालीच नशेचं थैमान. बीड जिल्ह्यातून समोर आली आहे एक धक्कादायक घटना. पोलीस दलातील एका कर्मचाऱ्याला थेट जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक naneet kavat यांनी गांजा पिताना रंगेहात पकडलाय. कायदा पाळायचा शपथ घेणाऱ्यानेच कायदा मोडला आणि तोही अशा ठिकाणी जिथं कायद्याचं रक्षण होणं अपेक्षित असतंय. जी घटना घडली आहे बीड जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक naneet kavat यांच्याच निवासस्थानी रात्री नऊ ते साडेनऊ वाजण्याच्या सुमारास. कावत आपल्या कुटुंबासह निवासस्थानाच्या दुरुस्तीचे काम पाहण्यासाठी गेले होते. त्याचवेळी तिथे कार्यरत असलेला कर्मचारी बाळू बहिरवाळ घरात दार बंद करून आतमध्ये गांजा पित होता. कावत यांनी बराच वेळ दरवाजा ठोठावला, पण आतून कोणतीही प्रतिक्रिया न मिळाल्यामुळे त्यांना मनात शंका आली. अखेर दरवाजा उघडल्यानंतर संपूर्ण खोलीत गांजाचा दर्प पसरलेला होता. या प्रकारानंतर naneet kavat यांनी तात्काळ कारवाई करत शिवाजीनगर पोलीस ठाण्याला याची माहिती दिली. बाळू बहिरवाळला ताबडतोब जिल्हा रुग्णालय या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी त्याची तपासणी करण्यात आली आणि अहवाल स्पष्ट झालं, होय, बाळूने गांजाचं सेवन केलं आहे. या घटनेनंतर बाळू बहिरवाळवर एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पण खरा प्रश्न हा आहे, जे स्वतः कायदा पाळायला बाधित आहेत, जर त्यांच्याकडूनच असा गैरप्रकार घडत असेल तर सामान्य नागरिक काय अपेक्षा ठेवणार? या घटनेमुळे बीड जिल्ह्यातील पोलीस दलाची प्रतिमा ही डागाळली आहे. काही महिन्यापूर्वी घडलेल्या घटनांनी आधीच बीड पोलीस दलाची विश्वासार्हता डळमळीत केली होती आणि आता या नव्या घटनेने त्या बदनामीत आणखी भर पडली आहे. पोलीस खात्यातील स्वच्छ आणि जबाबदार अधिकाऱ्यावर विश्वास आहे, पण अशा घटनांमुळे संपूर्ण व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. इंडिया रिपोर्ट करून हा सवाल, खाकीच्या छायेत नशेचं सावट कधी दूर होणार? या घटनेवर तुमचं काय मत आहे हे खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि येणाऱ्या नवीन अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील.